बांधकाम कामगारांसाठी राबवण्यात येणाऱ्या बांधकाम कामगार नोंदणी जिल्ह्यात कागल तालुक्यानं पंच्याहत्तर हजार बांधकाम कामगारांची नोंदणी करून प्रथम क्रमांक मिळवलाय. त्याखालोखाल करवीर तालुक्यात साठ हजार बांधकाम कामगारांची नोंदणी झाली असून हा तालुका दुसऱ्या क्रमांकावर आहे. तर बारा हजार बांधकाम कामगारांची नोंदणी करून शाहूवाडी तालुका तिसऱ्या क्रमांकावर आहे. सर्वात कमी नोंदणी शिरोळ आणि हातकणंगले या दोन तालुक्यात झाली आहे. असंघटित कामगारांसाठी राज्य शासनाच्या वतीनं बांधकाम कामगार कल्याण योजना राज्यात राबवली जाते. त्या अनुषंगानं राज्यातील प्रत्येक जिल्ह्यात कामगार आयुक्त कार्यालयाच्या वतीनं ही योजना राबवली जाते. असंघटित कामगारांना एकत्रित करून त्यांची नोंदणी करून कामगार मंत्रालयाच्या वतीनं जाहीर केलेली योजना अनुदान वितरित केलं जातं. जिल्ह्यात तीन लाख बांधकाम कामगारांची नोंदणी झाली आहे. त्यातील एक लाख वीस हजार सक्रिय बांधकाम कामगार आहेत. कागल तालुक्यानं पंच्याहत्तर हजार कामगारांची नोंदणी करून पहिला क्रमांक पटकावलाय. साठ हजार कामगारांची नोंदणी करून करवीर तालुक्यानं दुसरा क्रमांक मिळवलाय, तर बारा हजार कामगारांची नोंदणी करून शाहूवाडी तिसऱ्या क्रमांकावर आहे. त्यापाठोपाठ panhala, गगनबावडा, चंदगड, राधानगरी, आजरा, भुदरगड, गडहिंग्लज तालुक्यात कामगारांची नोंदणी झाली आहे. जिल्ह्यात शिरोळ, हातकणंगले या दोन तालुक्यात सर्वात कमी नोंदणी झाली आहे. सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या तीन जिल्ह्यात देखील कामगारांची नोंदणी कमी प्रमाणात झाल्याचं चित्र आहे. शाहूवाडीसारख्या दुर्गम आणि डोंगराळ भागात बारा हजार बांधकाम कामगारांची नोंदणी झाली आहे. त्यांना दहा हजार रुपये किमतीचा भांड्यांचा सेट मोफत दिला जातोय. त्यासाठी नोंदणी करून घेण्यासाठी महिलांनी गर्दी केली होती. ज्या बांधकाम कामगारांनी नोंदणी करून एक वर्ष पूर्ण झालंय त्यांनाच या योजनेचा लाभ मिळू शकतो. तीन वर्ष पूर्ण झालेल्या बांधकाम कामगारांना घरकुल योजनेचा लाभ मिळणार आहे. बी न्यूजसाठी शाहूवाडीहून राजाराम कांबळे.